नमस्कार मंडळी आणि Amrutdhara या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. भाद्रपद महिना म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात गणपती. गणरायाच्या आगमनामुळे आपण सुखवलेलो असतो आणि या महिन्यात अनेक व्रतवैकल्ये केली जातात. तर मैत्रिणींनो, गणेश चतुर्थीच्या एक दिवस अगोदर हरतालिका हे व्रत केले जाते. हे व्रत विवाहित स्त्रिया तर करतातच, परंतु कुमारिकासुद्धा करतात. हरतालिका हे व्रत केल्यास विवाहित महिलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांच्या पतींना दीर्घायुष्य लाभते, संसारातील सारी विघ्ने दूर होतात, तर अविवाहित मुलींना योग्य जीवनसाथी मिळतो अशी मान्यता आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. असं मानलं जातं की भगवान शिव आणि माता पार्वतीच्या कृपेने अविवाहित मुलांना योग्य वर मिळतो. हरतालिका व्रत येत्या सहा सप्टेंबर रोजी आहे. या दिवशी भगवान शिवाने देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं होतं, त्यामुळे विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी भगवान महादेव आणि माता पार्वती यांची विधिवत पूजा करावी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घर स्वच्छ करून घरातील देवदेवतांची पूजा केल्यानंतर वाळूचा महादेव काढून हरतालिकेची मूर्ती आणि महादेवाची पूजा करावी. श्री हरतालिका व्रत कथा वाचावी. जर तुमच्याकडे कथा उपलब्ध नसेल तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये कथा लिहून दिलेली आहे, ती चॅनलवर जाऊन तुम्ही वाचू शकता. कथा नक्की वाचा, कारण कथा वाचल्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. कथा वाचल्यानंतर आरती करून नैवेद्य दाखवावा आणि नमस्कार करताना विवाहित स्त्रियेने आपल्या अखंड सौभाग्याचं दान मागावं आणि कुमारिकेने चांगला वर मिळावा असा आशीर्वाद मागावा. तर संपूर्ण दिवस हा उपवास करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करावी. उत्तर पूजेनंतर जे महादेवावर वाहिलेले साहित्य आहे म्हणजे फुले, पत्री सर्व वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.